कवितेचं शीर्षक आहे डोकं. डोकं तर सर्वांनाच असतं. माफ करा, राग येऊ देऊ नका. नितीन सर म्हणाले की राग आलाच पाहिजे, पण मी सांगतो, कितीही मोठा राग येऊ द्या, आपण त्याला एक छोटासा अणू जोडायचा, म्हणजे अनुराग होईल आणि अनुराग म्हणजेच प्रेम. बरोबर ना?
तो प्रेमनाथ धनी तिथे बसला.
डोकं. डोकं तर सर्वांनाच असतं, कोणाला कमी तर कोणाला जास्त. आपलं खाजवायचं, दुसऱ्याचं वाजवायचं. आपलं खाजवायचं, दुसऱ्याचं वाजवायचं, इतरांच्या मनात काहूर माजवायचं. आपलं कोरडं लोकांचं भिजवायचं. आपलं कोरडं लोकांचं भिजवायचं, निर्लज्ज होऊन सगळ्यांनाच लाजवायचं. नुसतं खाजवायचं आणि वाजवायचं नसतं. डोकं तर सर्वांनाच असतं, कोणाला कमी तर कोणाला जास्त. एकाच वर्गात विद्यार्थी 100, एकाचाच येतो पहिला नंबर. एकाच वर्गात विद्यार्थी 100, एकाचाच येतो पहिला नंबर. एक शिक्षक एकच आवाज, एक शिकवण एकच रिवाज. एक शिक्षक एकच आवाज, एक शिकवण एकच रिवाज. अंगवळणीची एकच शिस्त, डोकं तर सर्वांनाच असतं, कोणाला कमी तर कोणाला जास्त. पेराल ते उगवेल 16 आणे, डोकं एक सुपीक जमिनीप्रमाणे. डोकं एक सुपीक जमिनीप्रमाणे, पेराल ते उगवेल 16 आणे. विचारांचीच सखोल नांगरणी, विचारांचीच सुलभ पेरणी. विचारांचीच सखोल नांगरणी, विचारांचीच सुलभ पेरणी. मेंदूराजाची जबरदस्त शिकस्त, डोकं तर सर्वांनाच असतं, कोणाला कमी तर कोणाला जास्त, कोणाला कमी तर कोणाला जास्त. धन्यवाद.